नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बरेचसे जण मला प्रश्न विचारत होते की पूर्वी तुमचे व्हिडिओ वेगळे होते, आता थोडेसे वेगळे आहेत आणि चांगल्या अर्थाने वेगळे आहेत, तर त्याला कोण कारणीभूत आहे? हा माझा मित्र आहे, तरुण मित्र आहे सोहम. हा व्हिडिओ एडिटर आहे, म्हणजे हा विद्यार्थी आहे आणि स्वतःची छोटीशी क्रिएटिव्ह कंपनी चालवतोय. सुरुवात घेतली आहे नुकतीच त्यांनी, लेगस्टंप घेतली आणि आम्ही एकत्र काम करतोय. तर चांगलं काम करतोयस म्हणून मित्रा मी तुला आज ब्रेकफास्टला बोलवलेलं आहे.
सर, जाऊ ना कुठेतरी बाहेर.
जर बाहेर जायचं असतं तर मी तुला घरी कशाला बोलवलं असतं. त्यामुळे काय म्हणतात त्याला, मन घट्ट कर, कारण मी आज तुला करून खायला घालणार आहे.
करून? अच्छा, बर, चालेल.
काय करून खायला घालणार आहे?
काय तुम्ही सांगा सर.
मी rava dosa करणार आहे.
काही साधं चालेल सर. पोहे, उपमा वगैरे बरं पडेल सर. कसं?
अरे भाऊ, शेफ लेलेंना तू काहीतरी चॅलेंज दे, पोहे उपीट वगैरे काय कुणी करतं, तर आज rava dosa.
rava dosa ठीक आहे सर, तुम्ही म्हणाल तसं.
याच्या चेहऱ्यावरती पहिल्यांदा मी घबराट बघतोय. अरे मित्रा, थोडासा तरी विश्वास ठेव. आणि मी तुला सांगतो की rava dosa जो आहे तो करणार आहे आणि घाबरायचं काय त्याच्यात, डर के आगे जीत आहे. आणि मी म्हणेन डर के आगे rava dosa आहे, त्यामुळे करून तर बघू. हा, घाबरू नको.
ठीक आहे सर. येस.
त्यामुळे इनफॅक्ट आता हा जो मी अन्याय करणार आहे तुझ्यावरती, त्याचं शूटिंगही तुलाच करायचं आहे.
बापरे <laughs> बापरे.
त्यामुळे तयार हो. rava dosa, आज rava dosa करू प्रयत्न आहे. जास्तीत जास्त काय चुकेल याच्यापेक्षा तर काय होणार नाही. घाबरायचं कशाला, करून बघू चला.
rava dosa.
rava dosa करणं हे सोपं नसतं हे मला माहिती आहे. त्यामुळे ती काय म्हणतात त्याला, मी चक्का पिसून वगैरे, मी आटा तयार करून वगैरे, बॅटर तयार करून वगैरे असला काही ॲडव्हेंचरस काही करणार नाही आहे. हे बघा, हे बघा, मस्तपैकी इथं रवा डोसाचं इन्स्टंट मिक्स आहे. त्यामुळे हे इन्स्टंट मिक्स फक्त उघडायचं. हे बघा, हे इन्स्टंट मिक्स आहे. हे चक्क काढतोय. 800 ml पाणी त्यांनी सांगितलेलं आहे, 800 ml. त्यामुळे 800 ml पाणी मी इथे काढून ठेवलेलं आहे, मोजून मापून अगदी व्यवस्थित, कारण माप चुकायला नाही पाहिजे, मापात पाप नाही पाहिजे. त्यामुळे हे चक्क सगळं बॅटर मी त्याच्यामध्ये उलटं करतोय.
वासही मस्त येतो ना आत्तापासूनच. वा वा वा. त्यामुळे हे आता बाजूला ठेवूयात. हे थोडंसं मिक्स करूयात, थोडंसंच, कारण अजून ह्याच्यात गोष्टी घालायला त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कांदा घाला आणि 100 ml दही सांगितलेलं आहे. त्यामुळे मी 100 ml दही हे करतो अंदाजाने. हे बघा, हे अंदाजे 50 आहे. त्यामुळे हे दही पण मी टाकलेलं आहे. परत थोडंसं बॅटर मी मिक्स करायचा प्रयत्न करतो. हे अजून चांगल्या पद्धतीने मिक्स आपल्याला करायचंच आहे, कारण ह्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की थोडासा कांदा घालायचा आहे. त्यामुळे थोडंसं मिक्स करतो, मग परत फायनल मिक्स आपण कांदा घालून करूया. आता कांदा जे सुंदर स्वयंपाक करतात त्यांना तुम्हाला सांगतो फसवता येत नाही, कारण नुसती तुम्ही सुरी कशी धरताय, जसं आम्ही म्हणतो ना क्रिकेटची बॅट धरली आणि त्यांनी स्विंग घेतला तर एक आम्हाला बेसिक अंदाज येतो की कौन कितना पाणी में आहे. तसं जे खरं चांगला स्वयंपाक करतात ना त्यांना नुसतं सुरी धरली किंवा कांदा कापून दाखवला ना तरी त्यांना बऱ्यापैकी अंदाज येऊ शकतो की या माणसाला cooking येतं की नाही. त्यामुळे हे कांदा मी जरा नीट करून ठेवतोय, सालं काढून घेतो. Yes, done. आणि त्याच्यानंतर अगदी काही शेफ करतो तसं मला नाही जमणार, परंतु एवढं तर नक्की आहे की लोकांना एवढं कळू शकेल की मी अचानक उठून स्वयंपाक नाही करायला लागलेला आहे. मला थोडासा cooking चा अनुभव आहे, त्यामुळे बारीक चिरायचा आहे हा कांदा त्यांनी सांगितला आहे, कारण त्यामुळे अगदी बारीक चिरायचा मी प्रयत्न करतोय कांदा, की जेणेकरून तो मस्तपैकी मिक्स व्हावा त्यात. आणि हे जे माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलंय हे मुंबई इंडियन्स डिस्क्वालिफाय झालं म्हणून नाही आलेलं आहे. कांदा चांगला तिखट आहे म्हणून थोडंसं कापताना पाणी येतंय. <laughs> हे सगळे जे उद्योग आहेत ना, तुम्हाला सांगतो, कालच IPLच्या या मोसमाची साखळी स्पर्धा संपली, त्यामुळे आज जरा सुट्टीचा दिवस आहे म्हणून हे नसते उद्योग मला सुचले. त्यामुळे बघू जरा, झालेला आहे कांदा चिरून. त्यामुळे आता हा कांदा मी या बॅटरमध्ये टाकतो. Yes, done. आता हे परत जरा नीट मिक्स करून घेऊयात आपण. आता याला फायनल स्वरूप देऊयात आपण या बॅटरला. 800 ml पाणी, अख्खच्या अख्खं रवा डोस्याचं इन्स्टंट मिक्सचं पाकिट, 100 ग्रॅम दही आणि 2 छोटे कांदे एवढंच मी याच्यात टाकलंय. चव बघणार आहे मी एकदा हे बॅटर तयार झाल्यानंतर की अरे याच्यामध्ये मीठ वगैरे काही पाहिजे का. त्यांनी सांगितलंय हे बॅटर मिक्स करायचंय आणि 10 मिनिटं ते रेस्ट करायचंय, म्हणजे भिजवत ठेवायचंय. त्यामुळे जरा थोडासा आपल्याला वाट बघायला लागेल. त्यामुळे आणि पीठ मला वाटतं फुगायला थोडंसं फर्मेंट व्हायला थोडासा आपण अवधी द्यायला पाहिजे. आता हे 10 मिनिटं आपण ठेवूया आणि मग पुढच्या तयारीला लागूया. बघा, प्रयत्नांना सुरुवात झालेली आहे. बॅटर मस्तपैकी तयार केलेलं आहे. हे कसं झालंय आपल्याला केल्याशिवाय कळणार नाही. हे बघा, बॅटर तयार झालेलं आहे, त्याची कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी झालेली आहे. त्यामुळे आता फक्त मी तेल जे आहे ते थोडंसं तव्याला हे करून घेतो आणि त्याला विनंती करतो की बाबा रे मला जरा सहकार्य दे, कारण आप सगळे प्रयत्न हे पहिल्यांदाच होत आहेत. बघू कसं जमतं. त्यामुळे मला काळजी माझ्या पाककलेची नाही आहे, तर सोहमला किती धक्का लागणार आहे याची जास्त आहे. त्यामुळे थोडंसं हे मी ग्रीजिंग करून घेतलेलं आहे. आता अण्णा स्टाईल मी वाटीनी घालणार आहे, हे बघू जमतंय का. आता अर्थातच हा काही गोल वगैरे झालेला नाहीये, पण हा कसा होतोय याला महत्व आहे, कारण गोल होणं हे काय माझ्या हातात नाहीये, किंवा कदाचित पुढच्या वेळेला मला जमेल सुद्धा, पण आत्ता निदान हा जर का नीट झाला तरी मी अगदी समाधान मानेन.
अगदी थोडंसं तेल टाकतोय मी, अगदी थोडंसं, कारण त्यांनी सांगितलंय जास्त तेल याला लागणार नाही. बघू, कारण हे टाकणं एक वेळ सोपं आहे, हे काढणं जमतंय की नाही हा प्रश्न आहे. त्यामुळे आत्ता जरा हा कुठल्या देशाचा नकाशा झालाय मला कळत नाही, नंतर आपण जरा चंद्रसूर्याचा प्रयत्न करूया. अरे जमतंय का, अरे जमतंय का, अरे जमतंय का? <laughs> जमतंय जमतंय. पुढच्या वेळेला कदाचित गोल सुद्धा होईल, काय माहिती. रंगरूप काही वाईट वाटत नाहीये, चव मला सांगता येत नाही, ते काय आपल्या हातात नाही, पण एवढं सगळे कष्ट केले तर चव वाईट कशाला होईल. काय आहे हे सगळं जमलं ना तर त्याचं जे समाधान असतं ते फार वेगळं असतं. भलत्या देशाचा नकाशा पण तरी पण झालेला आहे, त्यामुळे याला आपण इथं ठेवूया. आणि आता जरा पुढचा प्रयत्न असा करूया की हे थोडंसं गोल होईल का, त्यामुळे परत मी थोडंसं ग्रीसिंग करून घेतो, अगदी थोडंसं. ही बाउंड्री लाईन मी आखतोय खरं, पण माझं पीठ ह्याच्या बाहेर का जात आहे कळत नाहीये. <laughs> बघू जमतंय का, बघू जमतंय का. त्यामुळे आता थोडासा गोल करायचा प्रयत्न करूया. नाही, जवळपास गेलोय मी, अगदी क्रिकेटचा चेंडू नाही तरी थोडंसं मैदानाचं स्वरूप तरी आलेलं आहे. <laughs> थोडंसं पीठ 30 यार्ड सर्कलच्या बाहेर जात आहे, <laughs> पण तेवढं ठीक आहे. मला आनंद कशाचा होतोय तुम्हाला सांगतो, हे आता आपोआप निघालेलं आहे. हे बघा, मला काही करायला नाही लागलेलं आहे. हे बघा, हे बघा, बऱ्यापैकी गोल आहे, बऱ्यापैकी गोल आहे. अगदी 10 पैकी 10 मार्क नाही, पण बऱ्यापैकी गोल आहे. त्यामुळे आता हे दोन डोसे तयार झाले, त्यामुळे सोहमला इम्प्रेस करायचंय. बघू जमतंय का. तयार झालेलं आहे सांबार, मस्तपैकी खोबऱ्याची चटणी. जो विचित्र झाला होता तो डोसा खाली लपवलाय, जरा गोल झालाय तो वरती ठेवलाय. Not looking bad, not looking bad. त्यामुळे मजा येणार आहे. बघू सोहमला आवडतंय का. या सोहम आला रे बाबा, तुझा rava dosa आला. त्याच्या चेहऱ्यावरती थोडेसे आश्चर्याचे. काय म्हणशील मित्रा, काय म्हणशील? दिसायला तरी वाईट नाही.
नाही सर, प्रश्नच नाही. ॲक्च्युली आपण नेहमी जातो बाहेर, बट आता मी म्हणणार आहे की नाही सर, घरीच काहीतरी करूयात, तुम्ही काहीतरी बनवा आता.
काय
आणि बाकी सगळं ठीक आहे, पण हे काय?
अरे भाऊ, नवरात्रीच्या दिवसात आलायस, त्यामुळे 11 रुपये दक्षिणा सुद्धा ठेवली.
अरे बापरे.
त्यामुळे आता न घाबरता टेस्ट कर.
चटणी सुद्धा आहे. सर, खोटं नाही बोलणार, ऑनेस्टली क्या बात है, क्या बात है. म्हणजे तुम्ही, मी म्हणजे बघितलं होतं की बॅटिंग तर तुम्ही काय करताच, पण तुम्ही cooking सुद्धा लाजवाब, लाजवाब. सगळ्यांनी नक्की ट्राय करा. लेले सरांच्या इथे या, माझ्यासारखं शूटिंगचं काहीतरी निमित्त काढा आणि मस्त rava dosa का ते जे काही वेगवेगळे बनवतात हे एकदा तरी आयुष्यात ट्राय करा. म्हणजे योलो मुमेंट आहे ही, योलो मुमेंट माझ्यासाठी. <laughs> Thank you so much sir, thank you, thanks a lot.
तुम्ही सोशल मीडियावरती जर का भरपूर पोस्ट करत असला तर तुमच्या व्हिडिओ एडिटरला खुश ठेवणं हे फार गरजेचं असतं आणि त्याचबरोबर सोशल मीडिया हँडल करणाऱ्या माणसालाही खुश ठेवणं फार गरजेचं असतं. सोहम आज बरोबरीला आहे, परंतु अनुराग पाठक आज नाही आहे, तो कुठेतरी अजून भटकायला गेला आहे, त्यामुळे त्याला आम्ही टुकटुक करतो. फक्त एक सोपी गोष्ट तुम्हाला सांगतो, पते की बात आपको बताता हूं. कोणाच्याही हृदयात शिरायचा सोपा मार्ग हा पोटातनं जातो, त्यामुळे त्यांना खायला द्या, चांगलं करून खायला घाला, सगळे खुश राहतात आणि नंतर मनापासून आशीर्वाद देतात.
त्यामुळे अन्नदाता सुखी भव.
<laughs> एन्जॉय. <laughs>